नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी गायकवाड, कृष्णा व्हॅली ॲग्रोटेक पुणे या कंपनीचा एरिया सेल्स मॅनेजर. आपण आज आलेलो आहोत विटनेर या ठिकाणी भास्कर राखुंडे दादा यांच्या शेतावरती. त्यांनी दहा ऑक्टोबरला टरबुजाची लागवड केली. त्यांनी वाण लावलं होतं आर्डर सीडचं विजय. थंडीचं आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वातावरण एवढं खराब असताना सुद्धा तुम्ही प्लॉट पाहू शकता, पूर्ण हिरवागार आहे, रोगराई मुक्त आहे. या प्लॉटला स्टार्ट टू एंड सर्व ट्रीटमेंट आपण कृष्णा व्हॅली या कंपनीचीच केलेली आहे. आपल्या कंपनीचे सर्व प्रोडक्ट ऑर्गॅनिक आहेत. ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यामुळं टरबुजामध्ये होणारे फायदे मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. पहिला फायदा म्हणजे टरबुजामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक असणारा म्हणजे सीटिंग. सीटिंग ही ज्यावेळेस फुलं लागतात त्यावेळेस फुलं लागल्यावरती आपण जर केमिकल त्याच्यावरती फवारलं तर परागीभवन होत नाही, म्हणजे पोलिनेशन होत नाही आणि त्यामुळं पर्यायी सेटिंग कमी होऊन आपल्याला कमी फळं मिळतात, उत्पादनात घट होते. परंतु आपण याला पूर्ण ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरल्यामुळे याची सेटिंग पण चांगली झालेली आहे. याचं वजन आता तुम्ही जर पाहिलं तर सहा ते सात किलोचं फळ आहे. फळाची पूर्ण साईज एकसारखी आहे आणि ऑर्गॅनिक आपण प्रोडक्ट वापरल्यामुळे याची किपिंग क्वालिटी देखील खूप सुंदर आहे. हे लांबच्या मार्केटला सुद्धा शेतकरी पाठवले तर शेतकऱ्याचे दोन पैसे मिळू शकतात. मी शेतकऱ्यांना एवढाच आग्रह करेल की ज्यावेळेस पावसाळा आणि हिवाळा या सीझनमध्ये तुम्हाला टरबूज लागवड करायची असेल तर तुम्ही निश्चितच ऑर्डर सीड्सच्या विजय या वाणाची निवड करा. आणि यापुढे आपल्याला जर स उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लागवड करायची असेल टरबुजाची तर तुम्ही विराट आणि विश्वास हे त्यांच्या दोन व्हरायटी आहेत, बेस्ट व्हरायटी आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदम शंभर टक्के म्हणजे खात्रीने वापरू शकता. तुम्ही प्लॉटही पाहू शकता. या प्लॉटवरती आता शेतकऱ्यांना आम्ही विचारलं तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं येते की नव्वद टन एवढं उत्पादन त्यांना मिळेल. जर असं असेल कमी खर्चात कृष्णा व्हॅलीचे प्रोडक्ट वापरून अतिशय कमी खर्चात एकदम चांगली शेती त्यांनी केलेली आहे. शेतकरी एकदम समाधानकारक आहेत आणि त्यांनी आता पूर्ण आग्रह केलेला आहे की आम्ही यापुढे ऑर्डर सीड्स आणि कृष्णा व्हॅली हे पूर्ण एक सूत्रच त्यांनी बनवलेलं आहे. तुम्हाला कुठ कुठल्याही शेतकऱ्यांना टरबूज लागवडीविषयी काही माहिती पाहिजे असेल, काही अडचणी असतील तर तुम्ही माझ्या या नंबरवरती कॉल करू शकता. माझा नंबर आहे बहात्तर अठरा अठ्ठेचाळीस चोपन्न चोपन्न.